नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या marathi कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुसुम सोलार पंप योजना या योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की ज्या शेतकऱ्यांनी सोलारचा अर्ज भरल्यानंतर त्यांना पेमेंटचे ऑप्शन आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट करूनही दोन ते तीन महिन्यापासून त्यांना solar त्यांच्या शेतामध्ये बसवण्यात आलेले नाही, अशा शेतकऱ्यांनी काय करायचे, काय प्रोसेस करायचे जेणेकरून त्यांना लवकरात लवकर solar मिळेल. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दिवसा सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी सरकारकडून कुसुम सोलार पंप योजना ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत ज्या काही शेतकऱ्याला ज्या काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत अशा दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीसच्या टप्प्यातील शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन येऊन या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले आहे. काही शेतकऱ्यांना त्यांचा solar पंप मिळालेला आहे, परंतु आपल्या मागील solar पंप योजनेच्या मागील व्हिडिओवरती बऱ्याच साऱ्या कमेंट अशा आहेत की आम्ही दोन महिने झाले पेमेंट केले तरी solar मिळाला नाही, तर कुणी तीन चार महिने झाले पेमेंट करून तरी त्यांना वेंडर कडून अजून त्यांचा solar पंप देण्यात आलेला नाही. तर या शेतकऱ्याकडून विचारपूस केली जाते की आम्ही पुढे काय पाऊल उचलावे, काय करावे जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर यांचा solar पंप मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या कोणत्या शेतकऱ्यांनी दोन तीन महिने झाले पेमेंट करून देखील तुम्हाला solar पंप मिळालेला नसेल तर तुम्ही काय करायचे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम ज्या कोणत्या कंपनीचा वेंडर सिलेक्शन केलेलं आहे तुम्ही त्या वेंडरशी संपर्क साधायचा आहे. वेंडरशी संपर्क साधल्यानंतर त्यांना तुम्ही विचारपूस करायची आहे व त्यांना दाखवून द्यायचे आहे की आम्ही इतकं इतकं टाईम झालेला आहे, आपण पेमेंट करून देखील आम्हाला solar पंप मिळालेला नाही. व जर तुम्ही वेंडरला कॉल करून देखील तुमची दक्षता घेण्यात येत नाही किंवा तुमचा solar तुम्हाला मिळत नसेल किंवा वेंडर तुमच्या मागणीकडे लक्ष देत नसेल तर तुम्ही महाऊर्जाचे जे काही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी म्हणा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणा ऑफिस आहे, कुसुम महाऊर्जाचे जे काही ऑफिस आहे तिथे जाऊन तुम्ही त्या वेंडरची तक्रार करू शकता, जेणेकरून महाऊर्जाकडून त्या वेंडरला सूचित करण्यात येईल व तुमचा solar पंप तुमच्या शेतामध्ये लवकरात लवकर फिट करण्यात येईल. आता यामध्ये जे काही पेमेंट केलेले आहे अशा शेतकऱ्यांना solar मिळण्याची जी काही मुदत आहे ही माझ्या माझ्या माहितीनुसार वेंडरला एकशे वीस दिवसांची म्हणजेच चार महिन्याची मुदत ही वेंडरला सरकारने दिलेली आहे की तू शेतकऱ्यांनी पेमेंट केल्यानंतर या वेंडरने शेतकऱ्याच्या शेतामध्ये चार महिन्याच्या आत म्हणजेच एकशे वीस दिवसाच्या आतमध्ये सोलार पंप फिट करायला हवा. परंतु ज्या काही शेतकऱ्यांनी चार महिने झाले पेमेंट करून देखील अजूनही सोलार पंप तुमचा तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्ही याबद्दल आधी तुमच्या वेंडरशी विचारपूस करून वेंडरशी बोलून तरी तुम्हाला जर तुमचा सोलार पंप मिळत नसेल तर तुम्ही महाऊर्जाचे जे काही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी ऑफिस आहे अशा ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.